मंडळी, रामकृष्ण हरी. आता आहे अखंड हिंदुस्थानातील वैदिक सनातन हिंदू धर्म संस्कृतीतील चार धामपैकी पवित्र कलियुगातील धाम जगन्नाथ धामामध्ये आता सायंकाळचे 5 वाजलेले आहेत आणि भगवान जगन्नाथांच्या या मंदिराची परंपरा अशी आहे की रोज सायंकाळी मंदिराच्या वरच्या कलशावरची जी ध्वजा असते ही ध्वजा रोजच अशा पद्धतीची बदलली जाते. तर या अभूतपूर्व सोहळ्याचे साक्षी होण्याचं भाग्य आज भगवान जगन्नाथांच्या कृपेने आम्हाला प्राप्त झालेले आहे. या ठिकाणी सत्ययुगामधले जे धाम आहे सनातन हिंदू धर्म संस्कृतीतील ते भगवान नारायणांना समर्पित असलेले बद्रीनारायण धाम. त्रेतायुगामधलं भगवान रामचंद्र प्रभूजींना समर्पित असलेलं तामिळनाडू राज्यातील रामेश्वरम धाम. द्वापार युगामध्ये भगवान गोपाल कृष्णांनी ज्या ज्या प्रेमलीला, पराक्रमलीला आणि प्रतिष्ठा लीला केल्या त्यातील जी प्रतिष्ठा लीला भगवान परमात्म्यानं ज्या स्थळी केली ती श्री क्षेत्र द्वारका गुजरात राज्यामध्ये. आणि जगन्नाथ भगवंताचा जो अवतार झाला तो उडीसा राज्यातील पुरी धामामध्ये जगन्नाथपुरी या ठिकाणी. आज या कलियुगातील पवित्र धामामध्ये अर्थात या जगन्नाथ धामाला भेट देण्याकरता, दर्शनाकरता या ठिकाणी पद्मावती यात्रा कंपनीचे भाविक आलेले आहेत. सायंकाळची वेळ, सायंकाळचे 5 वाजलेले आहेत आणि अशा वेळी या ठिकाणी आम्हाला हा जो काही इथे ध्वजारोहणाचा कार्यक्रम होत असतो हा कार्यक्रम पाहण्याचं भाग्य या ठिकाणी लाभलेलं आहे. आपणही कुठे जाऊ नका, थोड्याच वेळामध्ये या ठिकाणी ही ध्वजा बदलली जाणार आहे. ही ध्वजा मंडळी असं सांगतात की वाऱ्याच्या विरुद्ध दिशेने अशा पद्धतीची ही या ठिकाणी फडकत असते. ज्या दिशेने वारा वाहतो त्याच्या उलट दिशेला या ठिकाणी ही ध्वजा अशा पद्धतीची फडकते. जे समोर ध्वजेच्याच बाजूला जे आपल्याला सुदर्शन चक्र दिसतं ते चक्र मंडळी जगन्नाथ भगवंताच्या कळसावरती जे असलेले हे चक्र आहे हे आपण कुठल्याही दिशेने जर पाहिलं तर ते चक्र आपल्याकडे पाहतंय अशाच पद्धतीचा भाव या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळतो. आपण पूर्व दिशेकडे गेलं तर पूर्वेकडनं सुद्धा चक्र आपल्याकडे पाहत असते, पश्चिमेकडे गेलं तर पश्चिमेकडे सुद्धा चक्र आपल्याकडेच पाहत असते. म्हणजे आपल्याला ते अर्थात फॉलो करते अशा पद्धतीने हे चक्र या ठिकाणी आहे.
मंडळी, या मंदिराची अनेक अशा पद्धतीची रहस्य या ठिकाणी आहेत. मंदिराच्या सिंहद्वारातनं जर आपण आतमध्ये जर गेलो तर कुठल्याही प्रकारचा ध्वनी आपल्याला त्या ठिकाणी ऐकू येत नाही. त्यानंतर मंदिरामध्ये जो काही जगन्नाथ भगवंताचा प्रसाद बनवला जातो भोगासाठी, तर एकावरती एक सात हंड्या रचून त्या ठिकाणी तो स्वयंपाक केला जातो, तो प्रसाद शिजवला जातो. पारंपरिक पद्धतीने फक्त लाकडाचंच इंधन वापरून या ठिकाणी हा स्वयंपाक अशा पद्धतीचा केलेला जातो. मंडळी, आश्चर्य असं आहे की सगळ्यात खालच्या माठाला, भांड्याला ज्या वेळेला अग्निस्पर्श करतो त्यावेळेला खालच्या हंडीतलं अन्न पहिल्यांदा न शिजता सगळ्यात वरच्या हंडीतलं अन्न सर्वप्रथम शिजतं, नंतर 2 नंबरच्या, नंतर 3 नंबरच्या, अशा पद्धतीने नंतर सगळ्यात शेवटी 7व्या हंडीतलं अन्न शिजलं जातं. असं या मंदिरातलं अशा पद्धतीचं आश्चर्य या ठिकाणी आहे. दिवसभर किती भाविक आले तरी त्या 7 हंड्यातलं अन्न या ठिकाणी संपत नाही. आणि सायंकाळी रात्री ज्या वेळेला शेवटचा व्यक्ती या ठिकाणी अन्न ग्रहण करतो, प्रसाद ग्रहण करतो, त्यावेळेला कुठल्याही पद्धतीचं अन्न त्या ठिकाणी हंडीमध्ये शिल्लक राहत नाही. अशा पद्धतीचं अलौकिक आणि अद्भुत अशा पद्धतीचं हे सप्तमोक्षपुरी आणि 4 धामपैकी हे कलियुगातलं एक धाम आहे. मंदिरामध्ये भगवान जगन्नाथांचा विग्रह सोबतच बंधू बलराम दादा आणि सुभद्रा माता ही जी काही भगवान गोपाल कृष्णांची बहीण आहे यांचाही या ठिकाणी विग्रह या मंदिरामध्ये स्थापन केलेला आहे. भगवान जगन्नाथांची जी मूर्ती आहे ना मंडळी, ही लाकडी स्वरूपाची या ठिकाणी मूर्ती आहे. लिंबाचं हे अशा पद्धतीचं लिंब लाकूड या ठिकाणी आहे आणि या लिंब लाकडाचा उपयोग करून धर्मद्युम्न नावाच्या राजांनी ही भगवान जगन्नाथांची मूर्ती सर्वप्रथम इथे स्थापित केली होती. दर 12 वर्षानंतर या ठिकाणी ही मूर्ती बदलली जाते आणि भगवान जगन्नाथांचा अर्थात भगवान गोपालकृष्णांचं जे काही हृदय आहे ते हृदय याच्यामध्ये ट्रान्सपरंट केलं जातं. दर 12 वर्षांनी तोही अद्भुत सोहळा या ठिकाणी होतो. त्यावेळेस काय काय अशा पद्धतीचे या ठिकाणी उपक्रम असतात तेही मी कधीतरी तुम्हाला या विस्तृत व्हिडिओमधनं मांडेलच.
मंडळी, या भगवान जगन्नाथांची जगप्रसिद्ध ऐतिहासिक रथयात्रा या ठिकाणी प्रसिद्ध आहे. ती प्रतिवर्षी जुलै महिन्यामध्ये ज्या वेळेला महाराष्ट्रामध्ये आषाढी वारी असते त्याच वेळेला या ठिकाणी ही रथयात्रा या ठिकाणी संपन्न होते. लाखो भाविक हिंदुस्थानातनं या ठिकाणी या रथयात्रेमध्ये सहभागी होत असतात. भगवान जगन्नाथ या ठिकाणी जे अवताराला आले ते एका राजाच्या स्वप्नामध्ये आले की एका लाकडापासनं, एका झाडाच्या लाकडापासनं तू माझी निर्मिती कर आणि इथे मला स्थापित कर. त्यावेळेला शेकडो शिल्पकार या ठिकाणी आले आणि भगवान परमात्म्याची मूर्ती बनवण्याच्या कामामध्ये लागले. परंतु राजाला जशी मूर्ती अपेक्षित होती त्या पद्धतीची मूर्ती कुणीही बनवत नव्हतं. त्यावेळेला एक वयोवृद्ध माणूस या ठिकाणी आला आणि त्याने सांगितलं की मी तुम्हाला जशी अपेक्षित आहे त्या पद्धतीची मूर्ती या ठिकाणी बनवून देईल. त्यावेळेला माऊली शर्त अशी ठेवली की माझ्या या कामामध्ये कुणी मला कुठल्याही प्रकारची अडथळा आणता कामा नये, कुठल्याही प्रकारचे नियम अटी माझ्यावरती लादू नये. मी माझ्या पद्धतीने या ठिकाणी भगवंताची प्रतिमा बनवेल. बरेच दिवस त्या ठिकाणी ते मूर्ती बनवण्याचं काम सुरू असताना थंडीचे दिवस आले. आतमधनं कुठल्याही प्रकारचा आवाज त्या ठिकाणी राजाला आला नाही. म्हणून जो कारागीर मूर्ती बनवतोय त्याची तब्येत तर बिघडली नाही ना, म्हणून राजानं हस्तक्षेप करून त्या ठिकाणी तो दरवाजा उघडला. आणि दरवाजा उघडल्यानंतर काय तर भगवान परमात्म्याची आता जी मूर्ती आपण पाहतो एवढ्या स्वरूपातली मूर्ती या ठिकाणी बनवून तयार होती आणि मूर्ती बनवणारा व्यक्ती अदृश्य होता. तो सामान्य व्यक्ती नव्हता, तर भगवंताच्या वास्तूचं निर्माण जो करतो ते साक्षात विश्वकर्मा त्या ठिकाणी होते. विश्वकर्मा त्या ठिकाणी अदृश्य झाले आणि मग ज्या अवस्थेमध्ये मूर्ती त्या ठिकाणी त्यांना मिळाली त्याच अवस्थेतली मूर्ती या ठिकाणी स्थापित केलेली आहे. आज हजारो वर्ष झालं भगवान जगन्नाथ भक्तांना दर्शन देण्याकरता या मंदिरामध्ये या ठिकाणी विराजमान आहे. आपणही मंडळी वेळात वेळ काढून आपल्या संतांनी आपल्याला सांगितलंय, तीर्थयात्रे सुखी जाऊ, वाचे विठ्ठल नाम घेऊ, संता संगे सेवू, वासुदेव धरणीवरी. नामदेव महाराज म्हणतात, जो हे सकळ सिद्ध आहे, हात चालावया पाय, तव तू आपले स्वहित पाहे, तीर्थयात्रे जाये चुकू नको. आपण जर तीर्थयात्रेला आलात तर हस्तम पवित्रम यदि दान पुण्यम, पादम पवित्रम यदि तीर्थयात्रा, मुखम पवित्रम यदि नाम घोषम, हृदयम पवित्रम यदि ब्रह्मनिष्ठा. हाताचं पावित्र्य दान देण्यामध्ये आहे, तर पायाचं पावित्र्य हे तीर्थयात्रेमध्ये आहे, मुखाचं पावित्र्य हे भगवंताच्या नामामध्ये आहे आणि हृदयाचं पावित्र्य हे साधू संत, वेद, मुनी, ऋषी यांच्यावरती असलेल्या श्रद्धेनं, भक्तीनं आणि भावानं माणसाचं हृदय पवित्र होतं. तर आपले हात, पाय, मुख, हृदय पवित्र करण्याकरता या तीर्थयात्रेला खऱ्या अर्थानं आपण खऱ्या अर्थानं गेलं पाहिजे. तीर्थयात्रेतनं आघात अशा पुण्याची शिदोरी आपल्या गाठीशी असते आणि त्या पुण्याईच्या जोरावरतीच खऱ्या अर्थानं मंडळी आपल्याला शांती, समाधान, आनंद, तृप्ती अशा पद्धतीच्या दैवी गुणांचा आपल्याला खऱ्या अर्थानं आश्रय मिळतो. या दैवी गुणांचा आश्रय आपल्या जीवनामध्ये यावा म्हणून आपल्याकडनं या ठिकाणी तीर्थयात्रा खऱ्या अर्थानं घडावी. आपण समोर पाहत आहात या ठिकाणी ध्वज लावण्याचं काम, ध्वज चढवण्याचं काम या ठिकाणी सुरू आहे. अशा या ध्वज लावण्याच्या अभूतपूर्व उपक्रमाला जर आपल्याला यायचं असेल तर जगन्नाथपुरी तीर्थयात्रेला खरं आपण येणं गरजेचं आहे. आणि अशा पवित्र तीर्थयात्रेला येऊन या तीर्थयात्रेची आचारसंहिता जोपासून, तीर्थामधलं पावित्र्य जोपासून कशा पद्धतीने एक यथार्थ पद्धतीने आपण तीर्थयात्रा घडावी आपल्याला असं जर वाटत असेल तर निश्चित खऱ्या अर्थानं पद्मावती यात्रा कंपनीला आपण संपर्क करू शकता. श्री हरिभक्तीपरायण मनोज महाराज पावशे अर्थात मी स्वतः प्रत्येक टूर सोबत भाविकांच्या सोबत असतो आणि त्या तीर्थामधली बरीचशी जेवढी काही माहिती आपल्या धर्मग्रंथांमध्ये, आपल्या शास्त्रामध्ये सांगितलेली आहे त्या पद्धतीने भाविकांना ती सांगण्याचा प्रयत्न करत असतो, ते भाविकांना दाखवण्याचा आम्ही या ठिकाणी प्रयत्न करत असतो. तर आपल्यालाही जर केव्हा जगन्नाथपुरी, गंगासागर, कोणार्क, साक्षी गोपाल, भुवनेश्वर या ठिकाणी तीर्थयात्रेला यायचं असेल तर पद्मावती यात्रा कंपनीच्या प्रसिद्धी पत्रकांना आपण या ठिकाणी प्रतिसाद द्यावा आणि आमच्या या तीर्थयात्रेच्या उपक्रमाला आपण सहभागी व्हावं आणि एक आनंदाचा, एक पुण्याचा हिस्सा खऱ्या अर्थानं आपल्या सोबत घेऊन जावा ही आपल्याला या ठिकाणी विनंती करतो. या ठिकाणी आमच्या पद्मावती यात्रा कंपनीचे बरेचसे भाविक या ठिकाणी आत्ता या ध्वजाच्या कार्यक्रमाकरता या ठिकाणी उपस्थित आहेत. खाली बसून ही आमची पद्मावती यात्रा कंपनीची मंडळी हा ध्वज पाहत आहेत. मी थोडस झूम करून आपल्याला हा ध्वज दाखवण्याचा प्रयत्न करत आहे.
ज्ञानेश्वर महाराजांचा एक अभंग आहे, पाहे पा ध्वजेचे चिरगुट, राया जतन करिता कष्ट, तैसा मी एक पतित, परी तुझा मुद्रांकित. मंडळी, ज्ञानेश्वर महाराज म्हणतात ते ध्वजेसाठी जे काही कपडा आपण वापरतो, ज्ञानेश्वर महाराज त्याला चिरगुट म्हणतात. कपडा म्हणजे ते सामान्य अशा पद्धतीचं चिरगुट असतं, कपडा असतं, परंतु ज्या वेळेला एखाद्या राजाची राजमुद्रा, एखादं राजचिन्ह त्याच्यावरती उमटतं. मंडळी, आता हा जो काही समोर भगवान जगन्नाथांच्या मंदिरावरती जो ध्वज आहे ना, या ध्वजावरती भगवान भोलेनाथांच्या कपाळावरती जसा चंद्र आहे, त्या चंद्राचं या ठिकाणी प्रतिबिंब, चंद्राचं प्रतिकृती या ध्वजावरती आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळते. ज्ञानेश्वर महाराज म्हणतात की ध्वजेला लावलेलं ते काही कपडा आहे, चिरगुट आहे, ते प्रथम फक्त कपडाच असतं, चिरगुटच असतं, परंतु ते एखाद्या राजाच्या आश्रयाला जातं, त्याला राजाश्रय मिळतो आणि राजाची राजमुद्रा, राजाच्या ठरलेल्या नियमाप्रमाणाचा कलर ज्या वेळेला त्या ध्वजावरती, त्या कपड्यावरती येतो, त्या फडक्यावरती येतो, त्यावेळेला ते कपडा कपडा न राहता, ते चिरगुट चिरगुट न राहता ते ध्वज बनतं आणि त्या ध्वजाची लाज राखण्याची, इज्जत राखण्याची संपूर्ण जबाबदारी त्या राजाची असते. त्याचप्रमाणे हे पांडुरंगा, मी एक सामान्य कपडा आहे, परंतु तुझी मुद्रा माझ्यावरती या ठिकाणी उमटलेली आहे. हरिनामाचा अंकित अशा पद्धतीचा आहे, हरिभक्तीला मी माझं जीवन समर्पित अशा पद्धतीचं केलेलं आहे. आणि आता जसं त्या कपड्यावरती राजमुद्रा उठल्यानंतर ते ध्वजाचं रक्षण करण्याची जबाबदारी त्या राजाचीच असते, त्याचप्रमाणे हे पांडुरंगा, हे देवा, हे ईश्वरा, मी तुझ्या भक्तीच्या अंकित झालेलो आहे, मी भक्तीला माझं जीवन समर्पित केलेलं आहे. आणि मग आता माझी जर दशा झाली, माझी जर अवकळा झाली, माझं जर पतन झालं तर इज्जत माझी जाणार नाही, हे संपूर्ण जबाबदारी देवा तुझी आहे. तैसा मी एक पतित परी तुझा मुद्रांकित, तुझी मुद्रा माझ्या या ठिकाणी अंगावरती मी उमटवलेली आहे, मी तुझा अंकित अशा पद्धतीचा आहे, तर आमचे रक्षण कर, आमचा सांभाळ कर, या भवसागरातून आम्हाला तू देवा तारून घेऊन जा, अशा पद्धतीचा ज्ञानेश्वर महाराजांचा हा ध्वजेबद्दलचा अभंग आहे. त्याच पद्धतीने या ठिकाणी हे मंदिरावरती प्रतिदिवशी सायंकाळी 5 वाजता मंडळी ही ध्वजा लावलेली असते.
असं सांगतायत की एकही दिवस जर ध्वजा लावली गेली नाही तर हे मंदिर तिथून पुढे 13 वर्ष भाविकांना दर्शना जाण्यासाठी बंद अशा पद्धतीचं ठेवावं लागेल, अन्यथा अजून वेगळं काही अशा पद्धतीचं या ठिकाणी घडू शकतं. म्हणून कुठल्याही प्रकारची या ठिकाणी पर्वा न करता ऊन, वारा, पाऊस अतिशय प्रतिकूलतेमध्ये सगळ्या प्रकारच्या नैसर्गिक अनैसर्गिक अशा प्रसंगांना सामोरं जाऊन या ठिकाणी हे रंगारी समाजाची लोक रोज सायंकाळी 5 वाजता या ठिकाणी हा ध्वज लावण्याचा कार्यक्रम या ठिकाणी करत असतात. तर खऱ्या अर्थानं त्यांच्याही धाडसाला, त्यांच्याही या साधनेला गेली 800 वर्षापासून ही मंडळी परंपरा या ठिकाणी अविरत अशा पद्धतीची सुरू आहे. त्यांच्या या परंपरेला, त्यांच्या या कार्याला खऱ्या अर्थानं आपण वंदन करायला हवं आहे. मंडळी, आपण जे जे मी या व्हिडिओमध्ये बोललो हे जर विषय आपल्याला आवडले असतील तर पद्मावती यात्रा कंपनीच्या या आमच्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. आणि हा व्हिडिओ जर आपल्याला आवडला असेल आणि आपल्या मनामध्ये भगवान जगन्नाथांचं दर्शन घेण्याची इच्छा जागृत झाली असेल तर डिस्क्रिप्शन मध्ये मी माझा नंबर देत आहे, त्याच्यावरती आपण व्हॉट्सअप करून आमची आगामी जगन्नाथपुरी यात्रा केव्हा आहे हे आपण विचारू शकता. भारतामध्ये भिन्न भिन्न ठिकाणी आम्ही 40 ठिकाणच्या तीर्थयात्रेचं या ठिकाणी आयोजन करत असतो. सर्वसामान्य मध्यमवर्गीय समाजाच्या खिशाला परवडेल अशा पद्धतीचे या ठिकाणी पॅकेजेस आम्ही देत असतो. तर आपण आमच्या या सगळ्या प्रसिद्धी पत्रकांना न्याय देत आमच्याशी संपर्क साधाल ही आपल्याकडनं अपेक्षा व्यक्त करतो आणि या ठिकाणी थांबतो. जय जगन्नाथ.